नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जरा घसा खराब आहे तर आवाज थोडा माझा वेगळा येईल. मित्रांनो, एक जज आहे, इलाहाबाद हायकोर्टाचा जज शेखर यादव. या जजचा एकेरीच उल्लेख केला पाहिजे, कारण या जजची अजिबात लायकी नाही. इलाहाबाद हायकोर्टाचा किंवा एखाद्या तालुकास्तरीय जे न्यायालय आहे याचासुद्धा जज राहायची लायकी नाही या माणसाची, असं याने कर्तृत्व केलेलं आहे. आता भारतात आपल्याला माहीत आहे की आपल्या देशात प्राईम मिनिस्टरच्या खुर्चीवर बसलेला जो माणूस आहे नरेंद्र मोदी, हा जाहीर मुस्लिमांविरोधात, ख्रिश्चनांविरोधात, एखाद्या जाती समुदायाविरोधात जाहीर बोलतो. मुख्यमंत्री असताना देखील हा माणूस बोललेला आहे. आणि या प्रकरणावरून Sanjeev Bhatt, I P S Sanjeev Bhatt यांच्याशी खुन्नस घेऊन त्यांना वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवून जेलमध्ये टाकलेलं आहे. अनेक लोक एन्काउंटरमध्ये मेले आहेत तिथे गुजरातमध्ये या प्रकरणांमध्ये. आपल्या देशाच्या गृहमंत्री या पदावर बसलेला माणूससुद्धा जाहीर मुस्लिमांच्या विरोधामध्ये ल बोलतो, भडकवणारे स्टेटमेंट करतो. आणि इलेक्शन्स आले की तिथे तिथे दंगली होतात. जिथे जिथे यांचा सत्ता आहे, दिल्लीमध्ये पोलीस यांच्या ताब्यात आहे, यू पी आहे, जिथे सत्ता आहे तिथे हे दंगली घडवून आणतात. जिथे सत्ता नाही आहे तिथे देखील दंगलींचा प्रयत्न करतात, जेणेकरून यांच्या सत्ता येतील. जाहीर अँटी मुस्लिम भूमिका. अनेक राज्यांचे भाजपचे मुख्यमंत्री, मग ते आसाम असो, आसामपासून ते अगदी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस असो, हे जाहीर अँटी मुस्लिम भूमिका घेतात. कटेंगे बटेंगे, बुलडोझर मुस्लिमांवर चालवणे, यांना याच्यात फुशारकी वाटते. आणि यांच्या मंदबुद्धी जे फॉलोअर्स असतात हे त्याच्यामध्ये त्यांना खूप साहस वाटतं, खूप मोठं वाटतं की एखाद्याला ताकद येते, संविधानाने दिलेली ताकद आहे त्यांना, तिचा गैरवापर करून जे कमजोर आहेत त्यांना छळणे, त्यांच्यावर अत्याचार करणे, बेकायदेशीर त्यांना त्रास देणे, या गोष्टीमध्ये त्यांना फुशारकी वाटते, ब्रेवरी वाटते, शौर्य वाटतं. असे हे उलट एक कायर असतात की जे सत्तेचा गैरवापर करतात आणि जे कमजोर आहेत त्यांच्यावर अत्याचार करतात, हे कायर असतात. परंतु मंदबुद्धी अंधभक्तांना हे कसं कळेल? आता आपण बघतो पोलीस यंत्रणा, पोलीस खात्यामध्ये अनेक लोक असे असतात की ते जातीयवादी असतात, सांप्रदायिक असतात. त्यांचा उघड उघड अँटी मुस्लिम, अँटी दलित, अँटी आदिवासी किंवा जाती जातींमध्ये देखील ते अँटी असतात, एकमेकाच्या जातीच्या विरोधात असतात. जाच एजन्सी अशा असतात, E D C B I देखील. आता कोर्टाचा ॲटिट्यूड बघा, अनेक शेकडो मुस्लिम, आदिवासी, दलित, शूद्र जमातीच्या लोकांना बेल मिळत नाही, मात्र तेवढ्या प्रमाणामध्ये सवर्ण लोकांना जेलमध्ये अडकवून ठेवलं जात नाही, जेलमध्ये सडवलं जात नाही.
इथे देखील तफावत आहे आणि जाहीर आकडे आहेत, हे मी काही स्वतः सांगत नाही आहे, माझ्या मनाची गोष्ट नाही, मन की बात नाही आहे, ही सत्य तथ्य आहे. दिल्लीच्या दंग्यांमध्ये उमर खालिद नावाचा जे एन यूच्या विद्यार्थ्याला गेल्या तीन चार वर्षापासून अटक करून ठेवलेली आहे. त्याचा पा चार चार वर्ष झाले, त्याचा काही संबंध नाही तिथे त्या जेल दंग्यांशी. हे दंगे पूर्णपणे सत्ताधारी पक्षाने घडवून आणल्याचे तिथे अनेक पुरावे सादर झालेले आहेत. आम आदमी पक्षाने प्रूव्ह केलेलं आहे, काँग्रेसने दाखवलेलं आहे. पण तिथे उमर खालिद नावाचा एक काश्मीरी तरुण जो जे एन यूमध्ये शिकतोय, कारण तो सत्तेला प्रश्न विचारतो म्हणून त्याला जेलमध्ये टाकलं आणि त्याला बेल मिळू देत नाही आहेत. I P S Sanjeev Bhatt यांना बेल मिळू दिली जात नाही, कारण ते सत्तेच्या विरोधामध्ये जाऊन एक्सपोज केलं, नरेंद्र मोदीला एक्सपोज केलं. आता बाबरी मशिदीचा निकाल देखील असाच या न्यायाधीशांनी दिलेला आहे. बाबरी मशीद ही पाडणं गुन्हा होता. बाबरी मशीदच्या खाली कोणतंही राम मंदिराचा पुरावा नाही, तरी ते बाबरी मशीद पाडणाऱ्यांना मोकळं सोडलं आणि मंदिराचा पुरावा नसताना देखील ती जागा ही राम मंदिर ट्रस्टला दिली. अशा ट्रस्टला, अशा लोकांच्या ताब्यात दिली की ज्यांनी बाबरी मस्जिद पाडण्यामध्ये पुढाकार घेतलेला होता, आर एस प्रणित आर एस एस प्रणित लोक. आता हा सरळ सरळ जो सांप्रदायिक अजेंडा आहे हा इतक्या लेवलला आला आहे की आज या न्यायालयाचा, इलाहाबाद न्यायालयाचा एक जज हा उघड उघड त्याच्या विश्व हिंदू परिषदेचा कार्यक्रम आयो आयोजित आहे त्याच्यात अटेंड करतो आणि त्याच्यामध्ये जाहीर अँटी मुस्लिम कठमुल्ले वगैरे, त्यांच्या मुलांना काय शिकवलं जातं, आतंक शिकवला जातो, आपल्या मुलांना सहिष्णुता शिकवली जाते, अशा प्रकारचे स्टेटमेंट जाहीर हायकोर्टचा एक सिटिंग जज करतो आहे. विचार करा. आणि हा कोण आहे? शेखर यादव. हा काय सवर्ण पण नाही, हा शूद्र आहे. म्हणजे हा कोणाची तरी चाटतोय की जेणेकरून त्याला वर प्रमोशन मिळेल, त्याला प्रमोट केलं जाईल किंवा त्याच्या शेपटीवर कोणतरी पाय ठेवलेला आहे म्हणून तो अशा प्रकारचं वक्तव्य करतोय. असं वक्तव्य करतोय जसं काही हे मोदींचे जे संबित पात्रा, अमित मालवीय हे जे सोडलेले असतात लोक, राजकीय लोक दुसऱ्यांवर भुंकायसाठी, या अशा लोकांसारखा हा जज बोलतोय, मुस्लिमांवर भुंकतोय, अशा प्रकारचं बोलतोय जसे पॉलिटिकल जे द्वेष पसरवणारे जे साधू साध्वी राजकारणात भाजपचे असतात ते जसे आतंकित करणारे स्टेटमेंट करतात तसा हा न्यायाधीश जो आहे याने स्टेटमेंट केलेला आहे. आता याच्यावर सुप्रीम कोर्टाने दखल घेतलेली आहे आणि त्याची माहिती मागवलेली आहे सगळी, परंतु सुप्रीम कोर्टाने याला ताबडतोब बडतर्फ केलं नाही तरी फार मोठी शोकांतिका होईल. मी तर असं म्हणेन की याने भारताच्या संपूर्ण प्रशासनाला, शासनाला आणि न्यायव्यवस्थेला देखील उघडा पाडलेला आहे, नागडा पाडलेला आहे की तिथे काय चालतं.
तिथे देखील अशा पद्धतीचं चालतं का? मुस्लिम विरोधी, मायनॉरिटी विरोधी, दलितांविरोधी, आदिवासींच्या विरोधी अशा प्रकारची भूमिका घेणारे लोक हे बसलेले आहेत का? एवढी जाहीर अँटी मुस्लिम भूमिका जर हायकोर्टाचा जज घेत असेल तर तो जजमेंट कसं करत असेल? तो न्याय देताना हंड्रेड पर्सेंट जात बघत असणार आहे, धर्म बघत असणार आहे आणि मग न्याय देत असणार आहे. असे न्यायाधीश भरलेले आहेत का आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये? जर हे डिस्प्रूव्ह करायचं असेल न्यायालयाला, सुप्रीम कोर्टाला, तर अशा नालायक न्यायाधीशांना, जे लायक नाहीत त्या जागेवर बसणारे, यांना बडतर्फ करून याला शिक्षा केली पाहिजे. आतंक पसरवण्याबद्दल याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि याला काढला पाहिजे आणि जेलमध्ये टाकला पाहिजे. तेव्हाच अशा प्रकारच्या स्टेटमेंट देणाऱ्या या न्यायाधीशांना, जे भडकाऊ स्टेटमेंट, आतंकित करणारे स्टेटमेंट देत आहेत, यांना जरब बसेल. तर सुप्रीम कोर्टाने आता याच्यावर पाऊल उचलणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्ट जर याच्यात दिरंगाई करेल आणि जर पाऊल उचलणार नाही तर मग आपण काय समजायचं ते समजूया. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.